नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नागपूरसह देशात सहा नव्या I am M संस्था स्थापण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. संसदेचं पावसाळी अधिवेशन एकवीस जुलैपासून तीन आठवडे कामकाज चालणार. ललित मोदी यांच्याशी संबंधित सर्व आर्थिक व्यवहारांची नियमानुसार चौकशी होईल, जेटली यांची माहिती. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या साहित्य खरेदी घोटाळा प्रकरणी मुंडे यांच्या राजीनाम्याची काँग्रेसची मागणी, नियमानुसारच खरेदी केल्याचा मुंडे यांचा दावा. रिक्षा टॅक्सी भाडेवाढीला आव्हान देणारी याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली, उद्यापासून दरवाढीची शक्यता. मालाड दारुकांडातला आरोपी आतिक मनसूर खानला तीन जुलैपर्यंत पोलीस कोठडी. आणि साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार लीलाधर हेगडे यांना तर युवा पुरस्कार वीरा राठोड यांना जाहीर. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. नागपूरसह देशात एकूण सहा ठिकाणी नवीन I am M म्हणजेच भारतीय व्यवस्थापन शिक्षण संस्था स्थापण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत घेण्यात आला. या संदर्भात केंद्र सरकारनं अर्थसंकल्पात घोषणा केली होती. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झाली. या बैठकीतील निर्णयांची माहिती गृहमंत्री राजनाथ सिंह आणि दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी एका संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. पूर्व ते पश्चिम मालवाहतूक पट्ट्यासाठी आता एक्क्याऐंशी हजार चारशे एकोणसाठ कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे. पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांमध्ये हा स्वतंत्र मालवाहतूक पट्टा तयार करण्यात येणार आहे. देशात आणीबाणी लागू झाल्याच्या घटनेला उद्या चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या स्मरणार्थ छपरा जिल्ह्यातील सिताब दियारा इथं एक भव्य स्मारक उभं करण्यात येणार आहे. तसंच लोकनायक खादी गौरव संवर्धन केंद्र स्थापन करण्यात येणार असून जयप्रकाश नारायण यांच्या कार्याची माहिती देणारं संग्रहालय उभं करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी यावेळी दिली. बौद्धिक संपदा अधिकाराविषयी देशानं जपानशी करार केले आहेत. तसंच उच्च दर्जाचं लोह दक्षिण कोरियाला निर्यात करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. जगातल्या एकशे ब्याण्णव देशांमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन विशेष कार्यक्रमांनी उत्साहानं साजरा झाल्याची माहिती रविशंकर प्रसाद यांनी यावेळी दिली.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला येत्या एकवीस जुलैपासून प्रारंभ होणार आहे. पावसाळी अधिवेशन तीन आठवडे चालणार आहे. संसदीय कामकाज समितीची बैठक आज नवी दिल्लीत झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या अधिवेशनात ललित मोदी आणि भूसंपादन अध्यादेश या विषयांवरून विरोधक सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडण्याची शक्यता आहे. आयपीएलचे माजी प्रमुख ललित मोदी यांच्याशी संबंधित सर्व व्यवहारांची चौकशी नियमाप्रमाणेच होईल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज सॅन फ्रान्सिस्को इथं बोलत होते. या प्रकरणाची चौकशी सुरळीत होईल हे पाहणं सरकारचं काम असून सरकार ते योग्य प्रकारे करतंय अशी ग्वाही त्यांनी दिली. वसुंधरा राजे यांचे पुत्र दुष्यंत कुमार यांच्या कंपनीत ललित मोदी यांनी केलेल्या कथित गुंतवणुकीचीही अधिकाऱ्यांमार्फत चौकशी केली जाईल असंही जेटली यांनी सांगितलं. या प्रकरणी सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजे यांना केंद्र सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप विरोधकांनी केला असून आगामी अधिवेशनात या मुद्द्यावर संसदेचं कामकाज होऊ देणार नाही असा इशारा विरोधकांनी दिलाय. यावर विचारलं असता संसद ही विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी असते, अडथळे आणण्यासाठी नाही असं जेटली यांनी म्हटलं. देशात अनेक आर्थिक सुधारणा आणण्यासाठी संसदेचं काम सुरळीत चालणं आवश्यक आहे असं जेटली यांनी सांगितलं. महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दोनशे तीस कोटी रुपयांच्या साहित्याची नियमबाह्य खरेदी केल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. ही खरेदी मोठा घोटाळाच असून त्याची सीबीआयमार्फत चौकशी करावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. या प्रकरणी मुंडे यांनी राजीनामा द्यावा असंही चव्हाण यांनी म्हटलं आहे. मुंडे यांनी मात्र हे आरोप फेटाळले असून ही खरेदी दर करारानुसारच केली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. केंद्र शासनानं निश्चित केलेल्या दरपत्रकानुसारच ही खरेदी केल्यानं ई निविदा काढण्याची गरज नाही. तीन लाखांपेक्षा वरच्या खरेदीसाठी ई निविदा काढण्याचा आदेश आहे, मात्र हा आदेश एप्रिल महिन्यातला असून सर्व खरेदी त्याआधीच झालेली असल्याचं मुंडे यांनी म्हटलं आहे. या खरेदीसाठी पंच्याहत्तर कोटी रुपये निधीला मान्यता दिली असून त्याशिवाय एक्केचाळीस कोटी रुपये निधी बालकांना अंडी आणि केळी देण्यासाठी अंगणवाडी स्तरावर थेट देण्यात आला आहे असंही महिला आणि बालकल्याण विभागानं प्रसिद्ध केलेल्या स्पष्टीकरणात नमूद करण्यात आलं आहे. एका दैनिकात या घोटाळ्याची बातमी प्रसिद्ध केल्याच्या पार्श्वभूमीवर मंत्रालयानं हे स्पष्टीकरण दिलं आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात शैक्षणिक पात्रतेबद्दल कथित खोटी माहिती दिल्याप्रकरणी लेखक अहमर खान यांची याचिका दिल्लीतल्या विशेष न्यायालयानं आज दाखल करून घेतली. न्यायालयात या प्रकरणी अठ्ठावीस ऑगस्टला पुढची सुनावणी होणार आहे. स्मृती इराणी यांनी शिक्षणाविषयी निवडणूक प्रतिज्ञापत्रात दिलेली माहिती खोटी असल्याचं या याचिकेत म्हटलं आहे.
केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे सीबीएसई येत्या पंचवीस जूनला देशभरात पुन्हा अखिल भारतीय वैद्यकशास्त्र प्रवेश परीक्षा घेणार आहे. याआधी तीन मे रोजी घेतलेली परीक्षा सर्वोच्च न्यायालयानं रद्द केली होती आणि नव्यानं ही प्रवेश परीक्षा घेण्याचे आदेश सीबीएसईला दिले होते. त्यानुसार सीबीएसई येत्या पंचवीस जूनला ही परीक्षा घेईल. या प्रवेश परीक्षेत गैरव्यवहार झाल्याची तक्रार करणाऱ्या अनेक याचिका न्यायालयानं दाखल न्यायालयात दाखल झाल्या होत्या. या याचिकांवर निकाल देताना न्यायालयानं परीक्षा रद्द करून नव्यानं घेण्याचे आदेश दिले होते. देशभरातून सुमारे सहा लाख विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. रिक्षा टॅक्सीच्या प्रस्तावित भाडेवाढीला आव्हान देणारी मुंबई ग्राहक पंचायतीची याचिका आज मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. त्यामुळे उद्यापासून भाडेवाढीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हकीम समितीनं सुचवलेल्या शिफारशींनुसार एक रुपयाची भाडेवाढ प्रस्तावित केली आहे. मात्र या शिफारसी सदोष असल्याचं सांगत राज्य सरकारनं हकीम समिती बरखास्त करून नव्या समितीची स्थापना केली आहे. या शिफारसी सदोष असल्यामुळे ही भाडेवाढ करू नये अशी मागणी याचिकेत करण्यात आली होती. नव्या समितीचा अहवाल येईपर्यंत हकीम समितीच्या शिफारशींनुसार भाडेवाढ करण्याची तयारी असल्याचं राज्य सरकारनं काल न्यायालयात सांगितलं होतं. त्यामुळे ही भाडेवाढ झाल्यास प्रमाणीकरण केलेल्या टॅक्सींचं किमान भाडं बावीस रुपये तर रिक्षांचं किमान भाडं अठरा रुपये होणार आहे. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण अर्थात मॅट राज्य सरकारनं रद्द केल्यास शासकीय कर्मचारी संपावर जातील असा इशारा राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे उपाध्यक्ष अनिल लव्हेकर यांनी दिला आहे. सांगली इथं आयोजित विभागीय मेळाव्यात ते आज बोलत होते. ज्या कर्मचाऱ्यांवर अन्याय होतो त्यांना मॅटमध्ये दाद मागण्याची सोय असून मॅटचे अनेक निर्णय सरकारविरोधी आहेत, म्हणून सरकार मॅट रद्द करत असल्याचा आरोप लव्हेकर यांनी केला आहे. येत्या सत्तावीस जूनला नाशिकमध्ये संघटनेची राज्यस्तरीय बैठक होणार असून त्या बैठकीत आंदोलनाची दिशा ठरवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. साहित्य अकादमीतर्फे दिल्या जाणाऱ्या बालसाहित्य आणि युवा पुरस्कारांची आज नवी दिल्लीत घोषणा करण्यात आली. मराठी भाषेतल्या बालसाहित्यातील समग्र योगदानाबद्दल ज्येष्ठ लेखक लीलाधर हेगडे यांना बालसाहित्य पुरस्कार जाहीर झालाय. तर सदू आणि जादूगार म्हादू या कोकणी कादंबरीसाठी लेखक रामनाथ गावडे यांच्या नावाची घोषणा झाली आहे. मान सन्मानचिन्ह पन्नास हजार रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. चौदा नोव्हेंबरला या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. वीरा राठोड यांना सेन साई वेस या मराठी कविता संग्रहासाठी साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार जाहीर झालाय. तसंच खानी गेली आजी या कोकणी भाषेतल्या कविता संग्रहासाठी श्रीनिशा नायक यांच्या नावाची घोषणा झाली. केरळ आणि बिहारचे माजी राज्यपाल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष रासू गवई यांची प्रकृती अत्यवस्थ असल्याचं रुग्णालय सूत्रांनी सांगितलं आहे. नागपुरातल्या श्रीकृष्ण रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गवई यांना श्वसनाचा त्रास होत असल्याच्या कारणावरून दोन दिवसांपूर्वी खासगी रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं आहे.
भारत आणि बांगलादेश दरम्यान तिसरा आणि अंतिम एकदिवसीय सामना मिरपूर इथं सध्या सुरू असून पहिल्या डावाच्या अखेरीला भारतानं पन्नास षटकात तीनशे अठरा धावांचं लक्ष्य बांगलादेशपुढे ठेवलंय. बांगलादेशचे मुस्तफिजूर रहमान यानं दोन तर मुशरफे मुर्तझा यानं भारताचे तीन गडी बाद केले. बांगलादेशनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना भारतानं सावध सुरुवात केली. सलामीला आलेला रोहित शर्मा एकोणतीस धावा करून तंबूत परतला. त्यानंतर शिखर धवननं अर्धशतक ठोकत संघाला शंभर धावांचा पल्ला गाठून दिला. विराट कोहलीही पंचवीस धावांवर बाद झाला. शिखर धवननं पंच्याहत्तर तर महेंद्रसिंग धोनी यानं एकोणसत्तर धावा केल्या.
Wide on one the offside, and it's stood tall on the back foot and punches it uh, to the
आता आपण थेट प्रक्षेपण पाहतो. बांगलादेशच्या डावाला सुरुवात झालेली आहे.
back-to-back boundaries for Soumya Sarkar. Lovely hit uh, from the youngster. Oh, just caresses it. Superb piece of timing.
राज्यात आतापर्यंत सरासरी ऐंशी टक्के पाऊस पडला असून जून महिन्यातला हा आतापर्यंतचा सर्वाधिक पाऊस आहे. आतापर्यंत राज्यात सरासरी एकशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मराठवाड्याचा काही भाग वगळता राज्यातल्या कृषी क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्याची झाल्याचं कृषी विभागानं म्हटलं आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी कालपासून पाऊस पडतोय. रायगडमध्ये अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत असून जिल्ह्यातल्या सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत. सातारा जिल्ह्यात सर्वत्र समाधानकारक पाऊस पडत असून महाबळेश्वर आणि कोयनानगर परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. पुण्यासह नागपुरात पावसानं आज उसंत घेतली आहे. कोल्हापुरात मान्सून सक्रिय झाला असून पावसाचा जोर कायम असल्यानं नद्यांच्या पातळीत वाढ झाली आहे, तर बरेचसे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. राज्यातल्या विविध भागात पाऊस चांगला पडत असला तरी उस्मानाबाद जिल्ह्यात मात्र अपेक्षित पाऊस झाला नाही. बीड तसंच सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडला नसल्यामुळे शेतीची कामं खोळंबली आहेत. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आता हवामानानंतर जाणून घेऊयात तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस तर किमान सव्वीस अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस सव्वीस, पुणे अठ्ठावीस तेवीस, औरंगाबाद एकतीस चोवीस, नाशिक सत्तावीस तेवीस, कोल्हापूर सत्तावीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस चोवीस, सोलापूर तेहतीस तेवीस आणि अमरावती कमाल बत्तीस तर किमान चोवीस अंश सेल्सिअस. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा.
नागपूरसह देशात सहा नव्या I am am संस्था स्थापण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. संसदेचं पावसाळी अधिवेशन एकवीस जुलैपासून तीन आठवडे कामकाज चालणार. ललित मोदी यांच्याशी संबंधित सर्व आर्थिक व्यवहारांची नियमानुसार चौकशी होईल, जेटली यांची माहिती. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या साहित्य खरेदी घोटाळा प्रकरणी मुंडे यांच्या राजीनाम्याची काँग्रेसची मागणी, नियमानुसारच खरेदी केल्याचा मुंडे यांचा दावा. रिक्षा टॅक्सी भाडेवाढीला आव्हान देणारी याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली, उद्यापासून दरवाढीची शक्यता. मालाड दारूकांडातला आरोपी आतिक मनसूर खानला तीन जुलैपर्यंत पोलीस कोठडी. आणि साहित्य अकादमीचा बालसाहित्यासाठीचा पुरस्कार लीलाधर हेगडे यांना तर युवा पुरस्कार वीरा राठोड यांना जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शहरांचा सुनियोजित विकास करण्याच्या दृष्टीनं रालोआ सरकारनं स्मार्ट शहर उपक्रमाची घोषणा केली आहे. उद्यापासून या उपक्रमाची अधिकृत सुरुवात होते. या पार्श्वभूमीवर स्मार्ट शहर ही संकल्पना आणि शहरांचा बदलता चेहरा मोहरा याविषयी संवाद साधण्यासाठी स्थापत्य अभियंता प्राध्यापक मनोज अणावकर आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.